नमस्कार आज नागपंचमी श्रावण महिन्यातील एक पवित्र दिवस जिथे आपण नागदेवतांची पूजा करतो घरात मी साधेपणाने पण श्रद्धेने नागदेवतांची पूजा केली या दिवशी आपण निसर्ग सर्प आणि सृष्टीचं रक्षण करतो श्रद्धा आणि भक्ती असली ती पूजा मनापासून होते आज मी तुम्हाला माझ्या वाचनात आलेली नागपंचमीची एक गोष्ट सांगणार आहे कहाणी आहे नागपंचमीची ब्राह्मण सुनेची ऐका नागोबा देवा तुमची कहाणी आठ पाठ नगर होतं तिथं एक ब्राह्मण होता त्या ब्राह्मणाला पाच सात सुना होत्या चातुर्मासात श्रावण मास आला आहे नागपंचमीचा दिवस आहे कोणी आपल्या आजोळी कोणी पंजोळी कोणी माहेरी अशा सर्व सुना गेल्या आहेत सर्वात धाकटी सून होती तिच्या माहेरचं कोणीच नव्हतं तेव्हा ती जरा खिन्न झाली व मनात माझ्या सर्वसंबंधी नागोबा देव आहे असं समजून नागोबा देव मला माहेरावून न्यायला येईल असं म्हणू लागले इतक्यात काय झालं शेष भगवानास तिची करुणा आली त्यानं ब्राह्मणाचा वेष घेतला व त्या मुलीला नेण्याकरिता आला ब्राह्मण विचारात पडला हा इतके दिवस कुठं लपून राहिला व आत्ताच कोठून आला पुढं त्यानं मुलीला विचारलं तिनंही हाच माझा मामा असं सांगितलं ब्राह्मणानं तिची रवानगी केली त्या वेशधारी मामानं वारुळात नेलं खरी हकीकत तिला सांगितली आणि फणीवर बसून आपल्या बायका मुलांना टाकी दिली की हिला कोणी वाचू चावू नका एके दिवशी नागाची नागेण बाळंद होऊ लागली तेव्हा तिला हातात दिवा धरायला सांगितला पुढं ती व्याली तिची पिलं वळवळ करू लागली ही मुलगी भिवून गेली हातातला दिवा खाली पडला पोरांची शेपट भाजली नागीड रागावली सर्व हकीकत नवऱ्याला सांगितली तो म्हणाला तिला लवकरच सासरी पोचू पुढं ती पूर्वत आनंदानं वागू लागली एके दिवशी मुलीला अपार संपत्ती दिली आपण मनुष्यदेह धारण करून तिला सासरी पावती केली नागाची पोरं मोठी झाली आपल्या आईपाशी चौकशी केली आमची शेपट कशानं तुटली तिनं मुलीची गोष्ट सांगितली त्यांना फार राग आला हिचा सूट घ्यावा म्हणून ते हिच्या घरी आले तो नागपंचमीचा दिवस हिनं आपली पुष्कळ वेळ भावांची वाट पाहिली ते येत नाहीत म्हणून पाटावर व वा भिंतीवर नागांची चित्र काढली त्यांची पूजा केली जवळ नागाणी लाया दूध वगैरे ठेवलं उकडीचा नैवेद्य दाखवला हा सर्व प्रकार नागांची पिल्लं पाहत आहेत सरते शेवटी तिनं देवांची प्रार्थना केली जय नागोबा देवा जिथं माझे भाऊ लांडोबा पुंडोबा असतील तिथं खुशाल असोत असं म्हणून नमस्कार केला इकडे सर्व प्रकार ह्यांनी पाहून मनातील सर्व राग घालविला मनात हिच्याविषयी दया आली पुढं त्या दिवशी तिथं वस्ती केली दूध पाणी ठेवतात त्यात त्या पहाटेस एक नवरत्नांचा हार ठेवून निघून गेले दुसऱ्या दिवशी हार उचलून गळ्यात घातला तर जसा तिला नागोबा प्रसन्न झाला तसा तुम्हा अम्मा हो ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण यानिमित्ताने सर्वांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा जर तुम्हाला या प्रकारच्या व्हिडिओज आपली मराठी संस्कृती जपणारे सण पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका